नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic neurospine hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे रेखाताई खांडवेकर हे पेशंट सेलू इथून आलेले आहे. त्यांना एक 2 वर्षापूर्वी उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्यानंतर त्यांनी आपली यूट्यूबद्वारे माहिती बघून आपल्या जनसेवा हॉस्पिटलमध्ये एक 10 दिवसाचे उपचार घेतले. 10 दिवसाच्या उपचारांती त्यांना आज किती आराम आला आणि आपली ट्रीटमेंट कशी वाटली हे आज आपण त्यांच्या मुलाच्या तोंडून जाणून घेऊया. भैया, नाव सांगा काय?
हां, रेखा खांडवेकर.
बरं, कुठून आलात तुम्ही?
सेलूवरून, परभणी जिल्हा.
बरं, काय झालं होतं काकूंना?
पॅरालिसिस झाला होता मॅडम 2 वर्षापूर्वी.
हां.
म्हणजे पूर्ण हे हात वगैरे पूर्ण लूज पडलेलं, टाईट झालं होतं.
हं.
तर समजा छान वाटतं, फरक वाटतो ट्रीटमेंटनी. आणि जे मनगट पहिले खूप टाईट होतं, तर ते बऱ्याच प्रमाणामध्ये लूज दिसते आपल्याला.
हं. हां.
म्हणजे याला आम्ही बरंच फिजिओथेरपी पण घेतलं होतं, पण ह्या ट्रीटमेंटने आम्हाला छान फरक वाटला अधिक.
हं. बरं, अशी मूठ हलवून दाखवा बरं आता. झाला पूर्ण? पहिले इतके होत नव्हते ना अशी?
कमी प्रमाणात होतं.
प्रमाणात कमी होते. आता हात वर करा, टाळ्या वाजवा, टाळी वाजवा दोन्ही हाताने. चालेल. बाकी आपले इथले उपचार वगैरे कसे वाटले?
नाही, छान वाटले मॅडम. आणि तुम्ही सुद्धा आपुलकीने रोज आमची चौकशी करता, जेवण झालं का?
नाही नाही नाही.
खरंच इतर कोणी डॉक्टर असं विचारत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्ही एक कुटुंबाचाच भाग वाटतात आम्हाला.
त्यांच्यासारख्या दुसऱ्या पेशंटला तुम्ही काय सांगणार असं?
एवढं नक्की सांगेल की मनाने निराश न होता स्वतःवरती पूर्ण विश्वास ठेवायला हवा आणि ज्या डॉक्टरांकडे आपण जाऊ, विशेषतः त्या डॉक्टर विश्वास ठेवाच, पण आवर्जून जनसेवेमध्ये एक अपेक्षा म्हणून यायला हवं. इथला स्टाफ तर खूप छान आहेच आहे, पण मॅडम आणि सरांचं सुद्धा खूप छान मार्गदर्शन भेटलं आणि सर्व टिप्स आणि गायडन्स त्यांनी आम्हाला केलं.
चालेल.